आयुष्यात आनंदी होण्यासाठी महिलांनी स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. मूल बाळ घर संसार सांभाळत महिलांनी आपले आवडते छंद जोपासावेत असं मत भागिरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. संस्थेच्या वतीनं कार्यालयाच्या प्रांगणात महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या लेझिम प्रशिक्षण शिबिरादरम्यान त्या बोलत होत्या. भागिरथी महिला संस्थेच्या वतीनं महिला सक्षमीकरणाचं काम गेल्या पंधरा वर्षांपासून सुरू आहे. संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून महिला आणि युवतींना स्वयंरोजगार प्रशिक्षणासोबतच त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम केलं जातं. आज महिला दिनाचं औचित्य साधून संस्थेच्या वतीनं लेझिम प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन सौ अरुंधती mahadik, क्रीडा लेझिम प्रशिक्षक राजेंद्र बनसोडे, मंगल बनसोडे यांच्या हस्ते झालं. प्रारंभी संस्थेच्या पदाधिकारी शिवानी पाटील यांनी प्रास्ताविक केलं. लेझिम हा पारंपरिक खेळ आहे. या खेळातून सर्वांगीण विकास होतो. शारीरिक व्याधींवर मात करण्यासोबतच शारीरिक बळकटी देखील प्राप्त होते. या खेळाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. यातून कलेसोबतच व्यायामही साधला जाईल असं क्रीडा आणि लेझिम प्रशिक्षक राजेंद्र बनसोडे यांनी सांगितलं. महिलांना रोजच्या रहाटगाडग्यातून छंद जोपासण्यासाठी वेळ मिळावा, त्यांचे कलागुण विकसित व्हावेत या उद्देशानं आपण भागिरथी महिला संस्थेच्या सदस्यांसाठी विविध उपक्रम राबवत आहोत. अठरा मार्चला भागिरथी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाची स्थापना होणार आहे. तत्पूर्वी आठ दिवस लेझिम प्रशिक्षण शिबिर सुरू राहणार असल्याचं सौ अरुंधती mahadik यांनी स्पष्ट केलं. यानंतर राजेंद्र बनसोडे यांनी महिलांना लेझिम खेळाचं प्रशिक्षण दिलं. आजपासून आठ दिवस संस्थेच्या महिला सदस्यांना लेझिम खेळाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळणार आहे. या माध्यमातून सौ mahadik यांनी अनोख्या पद्धतीनं महिला दिन साजरा केला. यावेळी शीतल तिरुके, शरयू भोसले, प्रतिभा जाधव, ज्योती धावारे, रुपाली कुंभार, रंजना शिर्के, गीता भोसले, पूजा माने यांच्यासह महिला उपस्थित होत्या.